ओय <laughs> बे बाबा निवांत आहेस ओय निवांत बाबा जरा महत्वाच काम जातो बर बर अरे सोड बाबा गडबड आहे मला जाऊ दे अरे सोडकी की श्याम या काय झालं ओय बे अरे सोड शर्ट माझा गडबड आहे मला जाऊ दे हा अरे डांबात शर्ट आडाकलाय मी नाही धरलेला हा सॉरी सॉरी बाबा हा नाना काय झालं अरे पोटात दुखायला लागले अचानक गोळा आला पोटात एक काम करा मी तर पोटावर झोपा मी वा घेऊन येतो खायला ऐक कुत्र तुडिल वाटतं सावयाच्या आधी जातो आईच्या गावात कोण आहे तुडू मला जण काय झालं ना अरे कोणी तरी अंगाव पाहिजे माझ्या आपण कोणच नाही आईच्या गावात वाचलो नाहीतर कुत्र चावलं असत ऐके आय लव यू अरे मुलगी काहीतरी आय लव्ह यू टू हे कोण असतो तिकड अरे आता तर यू म्हटलीस मला तुला नाही म्हणलं असाय बर बर पण एकटी फिरत जाऊ नाहीतर धरील कोणत्या आईला उजाल वाटत रातभर लय फिरलो मी मित्रांनो हा हे आंधळा आजच्या गोष्टीतलं पहिलं पात्र बोला काय पाहिजे आ आ इ यू पुस्तकान ए नको मग काय पाहिजे ओ इ यू ए तोंड वाकड करून बोलू नको सरळ बोल शिभे देतेस ए नुका घेतेस तुझा तर आता हा तू काय झालं तुला हा आ तू दमून आहे आ हा तू मुकास हा मुकायस तोंड सांगता येत नाही काय मग हा नाही तू मुकाय तू का सांगते बल काय पाहिजे तुला गारगुटी गारगुटी नाही तरी तिथले एक हा हे मुका आता भेटूया आपल्या गोष्टीतल्या तिसऱ्या पात्राला वा कसली भारी शांतता आज रस्त्या एक सुद्धा वाहन नाही आज अशा शांत वातावरणात रस्त्याने फिरायची मज्जाच होती बघा हे काहीतरी गोटा झालाय रे बघून येऊया ओ हो काय झाले हो काय पुढं काय अैऱ्या हु किसाटला गर्दीवरती मार किस्ती झाल्या सॉरी सॉरी हुसटला साठ रुपये सात रुपये एवढी स्वस्त सात नव साठ साठ सहा रुपये देणार मग दहा डझन द्या सगळ्या गल्लीत खेळ वाटतो अरे सहा नव साठ काय सहा नव सहा मग कशी डझन साठ रुपये आठ रुपये डझन ठीक आहे असू दे, सान सान आए, रुपए। रुपए दे दोन रुपये खड तिकडे करा दहा डझन आयला बैर राय वाटत कस सांगू आता याला साठ हा साठ डझन नको ती दहा डझन करा खेळ अरे जातोस का तिकडे कुठलीही खेळ काढू जा तुसका तर नाही खेळ घालून डोसक्या झाले मला दाड जर पाहिजे ती जा तुसका तिकडे नाही फोडूनच काढेन बघ कुठली तिथे डो आयला काय झालं आठ रुपये म्हटलं एकदा एकदा म्हटलं सहा रुपये झालं काय कळ झालंय हे आहे आपल्या गोष्टीतलं तिसरं पात्र बहिरा याच्यासमोर कितीही बोंबलला तरी याला काहीच ऐकू येत नाही अरे कोण भाकडा कोण आहे अरे मुख्यतः आयस्वी भैरा कुठे गेलं अय्या काय कुठे गेला आया, आया। काय मेला अरे देवाचा कसा मेला <laughs> काय झालं याला मेल काय कोण उ ऐया मी मेलो अय भाकडा मेलो कडे मी हाय की कोण आहे अरे कोण आई अरे मी आय विसल्या हा तू जिवंत म्हटला तुम्ही आलास हा काय अरे हळू बोल बा मला काय काही कळ्याच्या ओळखतो हळू बोल हा हा मनाला अरे एवढ्या पण स्लो नाही जरा जरा फास्ट बोल हा म्हणाला हा म्हणाला तू मिळालास तू मिळालास म्हणजे मी मी आग... आग... माकडा पोरानू आयो शिवी नाही आयो आया शिवी दिली अरे मी नाही शिवी दिली माझं तुमच्याकडे काम आहे म्हणून आलोय काय काम आहे बाळा या काय काम आहे बाळा अरे बाळ नाही मी म्हातारा आहे काय काम आहे मग ही माझ पोरग आहे चांगला एक पोरग अरे फोट दाखवतोय मी बघ पोरला बघून का फोटो काढलाय आईला अंधळ दिसते हे थांब जरा हे बघ ही माझ पोरग आहे याला कावळा गॅंग किडनॅप केलं तर मग आम्ही काय करू मी असं ऐकलंय तुम्ही कुठल्या भी कामाचं कॉन्ट्रॅक्ट घेतायचा म्हणून माझ्या पोरला सोडवायचं कॉन्ट्रॅक्ट तुम्ही तिघ घ्या मामा तुम्ही काय काळजी करू म्हणा तुम्ही नुसतं पूर्गी आणि द्या हुंडा आम्ही घेणार नाही ओ मामा आम्ही घर रंगवायची घर साफसफाईची असली कामं घेतो या कामासाठी तुम्ही पोलिसांच्याकडे जावा पोलिसांनी सांगितलं तर माझ्या पोराचा जीव घेतील ते लोक <laughs> आ, मामा रडू नका याला पसंत असलो तर मी करतो तुमच्या भरगीवर लगीन बघू फुटू अरे काय ती बाहेर आहे या ठ लक्ष देऊ नका याला सांगतो परत मी सगळा विषय मला एक सांगा किडनॅपरला नक्की काय पाहिजे तुमच्याकडे दहा लाख रुपये काय दहा लाख रुपये उंडा देणार मग एका पायावर तयार आहे मी फोटो बी बघायची गरज नाही तुमच्या पूर्वी लगीन करायला तयार आहे मी काय करतो अरे इकडा इकडे ते अरे काय करतो हे तुम्ही नुसता फोटो दाखवा माझा पोरगी पसंत करते का बघा एका मिनिटात त्यांना द्यायला दहा लाख रुपये माझ्याकडे नाही ती पण जर तुम्ही माझ्या पोराला सोडून आणलं तर थोडंफार पैसे देईन मी तुम्हाला किती एक लाख एक लाख एक लाख आता तर दहा लाख रुपये देतो म्हणजे मात्र अरे आणि इकड मी काका जावा तुम्ही तुमचं काम आ, आ। बर बर माझ्या पोराला सोडून आणलं मी तुम्हाला एक लाख रुपये देतो घ्या फोटो जातो मी टाटा काका टाटा बर ती ना व कधी आहे लगीन आ, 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 आ। हो लग्न करणार नाही होत्या पुरगीला फसवणार ना नाही का तुला लग्न करायचं नव्हतं तर मला तरी सांगायचं मी केलं असतं लगीन त्या पुरी अरे माकडा कसलं लगीन त्या म्हाताऱ्याच्या पोराला किडनॅप केलंय कावळ्या गॅगन त्याला सोडवून आणायचं आपण आणि इकडे फुटू मी करतो या पुरी भर लगीन वा तू काय पोरावर लगेच करणार अशी तू तरी मला तुझ्यावर शंका होतीस रात्री मी झोपल्या मला मारतोस मारतो मी केलेला कच तो गडबड अरे काय काय नाही मी लक्ष दे आहे तो काय बोलतोय ते बघ आ सांग बाबा जरा स्लो सांग म्हणजे मला कळेल विषय हा त्या म्हात्याचा मुलगा आहे खय हा कि म्हात्याचा मुलगा आहे म्हणे मला सांगितलं ना तुझा बाधा हे म्हातारा आहे तिथे आज कळलं मला ओ काय अरा हा नाय हा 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 म्हणजे हे ते म्हातारीचा मुलगा आहे हा आणि तू ह्या पोरांभर लग्न करणार हा हे नाही अरे या म्हटला बर ऐक यो पोरगा किडनॅप झालाय किडनॅप होय याला आपण तिघानी सोडवायचाय तिघानी सोडवायचा कसा सोडवणार पोलिसांनी सोडवू दे की अरे याला आपण सोडविला तर आपल्याला एक लाख मिळणार आपल्याला एक लात मिळणार कशाला मग उचापती करा सोडव ते सोडव वर मार खावा नको नको बाबा पुढचे बघू दे अरे लात नव एक लाख रुपये मिळणार एक लाख रुपये मिळणार हा भावानो मी काय पोलिसांपेक्षा कमी आहे लहानपणापासून मी जेम्स बॉन्ड च्या कादंबऱ्या वाचले द्या आपण ही दोन मिनिटात केस सोडवणार टेड्याव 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 टेड्या तर मग प्लॅन आहे का आपण जागोजागी जाऊन हा फोटो दाखवूया आणि त्या पोरला कुठं लपवून ठेवलंय ती शोधून काढूया आणि नंतर तर मग कसा वाटला प्लॅन बाबा हे न त्या म्हाताऱ्याच्या पोराला सोडवाय काहीतरी प्लॅन आखला पाहिजे अरे माकडा मग आता प्लॅन सांगितलं की कुठं बघत होतास यो जेम्स बन झाले काय नाही काय नाही बाबा परत एकदा सांगितले काय का ओके ओके काय त्या कावळागाव त्या पोरला आपण सोडविणार हे शब्द आपला हा कांदा माग झाला मला पण मान्य आहे पण बटाटा स्वस्त आहे काय म्हटलं आई तू येईल आज येतो म्हणलाय तो मा मा याला कुठे बघितलंय का बघू अरे येऊ तर गणपाचा बोर काय इथं का कावा तरी पण चार दिवस झालं काय इथं आल्याला नाही तो बघा मामा मला लवकर सांगा आम्हाला टाइम कमी आहे लवकर सांगा कुठे बघितलं अरे मा काय सांगतो चार दिवस झालं नाही बघितल्याला म्हणून तांदूळ बिंदू काय नको आमच्यात तांदूळ आहे ती तांदूळ परती काय ह्याला कुठे बघितलं का सांगा अरे नाही बघितल्याला लसूण नको आहे मला अरे नाही बघितल्याला मागाच्या काय सांगतो का मी सांग? तीन पर्यंत मोजणार आहे तीन मनस तर सांगा मोज मोज एक दोन तीन मास्तर सांगू येऊ मागाच्या ना काय सांगतो नाही बघितल्याला म्हणून अहो मग सरळ सांगा की मारताय कशाला चार दिवस झालं मागा सांगतोय सांगते नाही बघितलेला इथं काय झालं सांगितलं का त्याने काय ओया ई काय ओयाई अरे काय मुस्कड दिली काय मुस्कडत दिली ओरा गेलो तुम्ही मुस्कडत दिले <laughs> बर काय झालं काय कळलं काय झालं ती नाही काय सांगितलं तिने आणि किड फोटो माझ मी चौकशी करतो तुला काय येत नाही हे पडेल पडेल पान पिटी तिथे इच्छा तिकडे इकडे इकडे काय तोंडात घालतोस काय गाठी काय काय आहे ओ मामा याला कुठं बघितलं गो हे तर गोले हाय हा याला कुठं बघितलं का अहो रोज पत्त्याने खेळताना दिसतो यो आईला शंभर टक्के याला जुगाराच नाद असणार आहे पत्त्याने खेळतोय म्हणल्यावर काय म्हणते काय तो चापा करतो हो मामा याला कावळ्या घ्या किडनॅप केलंय बघितलं का तुम्ही काय त्याला कावळ्या घ्या किडनॅप केलंय काय काय असतेस खरच सांग तू देव ह्याचा पत्ता सांग जर याचा पत्ता सांगितलास तर तुला दोन हजार रुपये देतो आम्ही काय पाहू चेष्टा करताय पत्त्यातलं पान दाखवताय रे अरे या पट्ट्यातला गोळी फुटपुट आहे गुंडापण कर तू हा बघा मामा याला कुठे बघितलंय का ह्याचा पत्ता सांगा ह्याला कुठे डांबू ठेवलाय ती जर कळलं का नाही आम्ही तुम्हाला एक लाख रुपये देतो दोन हजार हा दोन हजार रुपये देतो आणि अठ्ठ्याण्णव हजार आपल्याला त्या हिशोबानं अठ्ठ्याण्णव भागले तीन मला किती येते हिशोब परत कर हो oh, मामा पत्ता सांगा याचा तुम्हाला दोन हजार रुपये देतो हे बघा मी सांगतोय की कुणाला सांगू नका इकडे या इथन सरा जावा तीन गल्ल्या गेल्यावर ना उजवीकडे व्हा तिथन पुढं डावीकडे व्हा तिथन जरा पुढं गेल्यावर उजवीकडे व्हा तिथा आहे हड तुम्हाला मामा सांगा की लवकर किती उशीर झालं सांगतो सांगितलं की हा <laughs> <laughs> मामा बैरा येऊ येईरा आधी सांगायचं नाही मी मला सांगा मला हा तिथन सरळ जावा तीन गल्ल्या झाल्या उजवीकडे वळा तिथन जरा पुढं जावा ताई इकडे वळा इतना जरा पुढे गेला कुठं आहे यांना पत्ता ठिकाण गाव होतं तुम्हाला बरोबर ठीक आहे ओके आए, चला रे ए इकडे कुठे काय चला की जाव्या आई ओई हं सरळ मी जी इकडे आ आ यांना मरायची भाषा बॉस इथं नाही आता पैसे घेऊन का मारू याला Ada makar, ya. Lama orang bekerja sepuluh jadi belajar. Magelang, gue netek. Siapa kan udah laku bego, yakin dewan itu. Gue ya, emm, masih nusuk. Semarang, Semarang, Jakarta. Emang, nah, pulih tanpa naon. Wajib hati ya, hehehe. Gak pelek, udah, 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 udah,

काय झालं ज्याला सोडवा आलं त्यालाच मारलंस तू काय मित्रांनो मी विशाल टोमरे नमस्कार मित्रांनो मी वैभव टोमरे मित्रांनो हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि कमेंट करून सांगा व्हिडिओ कसा वाटला ते आणि तुमच्या मित्रांसोबत आणि फॅमिली सोबत व्हॉट्सअप आणि फेसबुक वरती शेअर करा व्हिडिओला कमेंट करायला विसरू नका